Home food-Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण साईपासून साजूक तूप कसे करायचे ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा, मी आठ ते दहा दिवसाची मस्त साई जमा करून ठेवली होती फ्रीजमध्ये. रात्री त्यामध्ये अर्धा कप छान आंबट दही घातलं आणि फिरवून छान मस्त बाहेर रात्रभर काढून ठेवलेलं. बघा, हे रूम टेम्परेचरवर आलेले आहे. सायसुद्धा छान फुललेली आहे आणि चांगली आंबलेली आहे. आता बघा, पूर्णपणे साय आंबल्यामुळे मस्त लोणी पण लवकर झटपट आपलं असं निघतं. आता मिक्सरच्या पॉटमध्ये आपण पाणी घालून अर्धी दोन ते तीन चम्मच असे लोण्याचं जे साई आहे ते घालूया. त्याने बघा झटपट अशी एक ते दोन मिनटं मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर लगेच लोण्याचा गोळा मस्त वरती येतो. बघा, हात भरवण्याचा सुद्धा आपल्याला काम नाही, पण झटपट असं आपलं लोणी तयार होतं. अशाच पद्धतीने आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालूया आणि झटपट असं आपलं लोणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी ही मोठी कढई वापरलेली आहे, यामध्येच आपण फिरून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्येच मस्त कढईमध्येच तूप करायला घेऊया. बघा, आता हे जे ताक निघालेलं आहे, हे ताकसुद्धा ताक आपण लोण्याच्या गोळ्याला असं दाबून दाबून असा गोळा तयार करून घेऊया. बघा, आपल्या लोण्याचा गोळा आणि ताक वेगळं होतो. आपण जे साईमध्ये दही घातलेलं आहे त्यामुळे मस्त रवाळ आणि खमंग आणि भरपूर दिवस टिकणारं आपलं असं तूप तयार होतं. तुपाला छान असा खमंग भरपूर दिवस असा सुवास राहतो. बघा, आता मस्त असं आपण चम्मचच्या सहाय्याने मोठा असा गोळा तयार करून घेऊया. आणि जे ताक राहिलेला आहे या ताकाचा तुम्ही कणिक भिजवण्यासाठी किंवा झाडाला सुद्धा हे घालू शकता. लिंबूच्या किंवा कढीपत्त्याच्या झाडाला तुम्ही घालू शकता. आता एका मोठ्या भांड्यामध्ये हे ताक आपण काढून घेऊया. बघा, संपूर्ण ताक आपण आता काढून घेऊया. परत त्यामधलं जे चम्मचच्या सहाय्याने जे राहिलं असेल ते ताक ते सुद्धा आपण मस्त दाबून दाबून लोण्याचा गोळा असा त्यामधलं पूर्णपणे ताक काढून घेऊया. ताक पूर्णपणे काढल्यानंतर जे आपलं लोणी तपायला ठेवतो ते आपलं लवकर तयार होतं लोण्याचं तूप. यामध्ये पाण्याचं प्रमाण असलं तर शिजायला खूप वेळ लागतं. बघा, आता पूर्णपणे तयार झालेला मस्त घट्टसर गोळा असा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामधलं सुद्धा जे ताक राहिलेलं आहे दाबून दाबून जे काढलं, बघा कसं ताक निघालं त्यामधलंही भरपूर. आता हे ताक आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. आता आपण हीच कढई आपण गॅसवरती ठेवूया आणि फुल गॅसवरती मस्त या लोण्याचे झटपट पाणी करा पाणी करून घेऊया. ना तूप करण्यासाठी अशी मोठीच कढई घ्यावी, त्यामुळे तूप कधी कधी असं गॅस जर फुल ठेवला तुम्ही तर वरती येतं. आता मस्त झालेलं आहे. आता मंद आचेवर आपण वीस ते पंचवीस मिनटं तूप छान शिजायला ठेवूया. बघा, आता त्यामध्ये दोन विलायची आणि दोन लवंग घालूया, त्यामुळे आपले तूप खमंग आणि रवाळ असे तयार होते. असं सारखा चम्मच फिरवल्याने एक फायदा होतो की आपली कढईसुद्धा स्वच्छ राहते आणि तूपसुद्धा तळाला लागत नाही. बघा, छान बेरी लालसर रंगाची झालेली आहे. आता पूर्णपणे आपले तूप झालेले आहे आणि तुपाचा सर्वात तडतडाचा आवाजसुद्धा शांत झालेला आहे. आता हे तूप तुम्ही गाळून एका स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या भरणीत ठेवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा चॅनल.